7 वाजले तरी पण काय सूर्यदेवाने काय मुख दाखवलं नाही अजून. आज जरा झालेत काय नाराज म्हणाव, ढगांच्या आड बसलेत लपून. इतका वातावरण हे सकाळपासून. हे बघा, हा शाहरुख खान का दोस्त है. फार ढगाळ वातावरण आहे.
हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच ह्या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. शंक होई रे मना, निर्भय होई रे मना. कंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. होई जागा श्रद्धे सहित, कसा होई दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तीन मन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच ह्या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
Hey guys, welcome back to my vlog, Mira Tai vlog. पहा काय क्लायमेट आहे, काय मौसम आहे, इतकी थंड हवा सुटली ना आज सकाळपासूनच. आणि नाही सॉरी, काल दुपारपासून. काल जास्त गरम पण झालं नाही. कुठेतरी पाऊस पडतोय, पण इकडे कधी येणार यार? यायला पाहिजे ना. तुम्ही सांगा ना पावसाला इकडे यायला, जर तुमचं ऐकत असेल तर. माझं तर काय तो ऐकत नाहीये.
खूप छान थंड थंड एकदम झालंय सगळीकडे. असं अक्षरशः बाहेर घरामध्ये झोपून सुद्धा पांघरून घेऊन झोपले, एवढं थंड आहे सगळीकडे वातावरण. छान आहे, सर्व सुकवतात. आपलं काय, आपण तर बसू शकतो, पण प्राण्यांचं काय? काय काय ठिकाणी त्यांना बसायला पण जागा नाही, म्हणजे एवढी सावली नाही आहे म्हणावं तशी. झाडाखाली काय चारी बाजूने अशा झळ्या लागतात. मराठीतनं पुन्हा एकदा कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये. आज एक सिक्रेट आहे. मी खूप लांब चालले टूरमध्ये, विमानाने नाही. <laughs> मी कुठे चालले ते सांगणार नाही, ते तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. ओके. पहा, मी याला शाहरुख खान उगाच म्हणते का? पहा, हे बघा, बघा हा शाहरुख खान आणि हे बाकीचे बघा कसा गोंधळ घालतात बघा. हे हे पहा सगळे. आणि हा पहा शाहरुख खान लागला गाणं म्हणायला, आज मैं ऊपर आसमान नीचे, काय म्हणतात ना ते गाणं, मुझको भी तो लिफ्ट करा दे, दो चार कार मिला दे, तसं हा म्हणतोय गाणं. <laughs> चुलीवर भाकरी करते मी आज. चुलीवरच्या भाकरीचा बेत आहे आज म्हटलं. आणि हा पहा मन्या बसलाय आणि हा पहा ब्रुनो कसा खातोय. बघा ब्रुनो कसा खातोय मनिया. आणि मी इकडे. ब्रुनोचं चाललंय जेवण. त्याला दिलं मी सकाळ सकाळ. अरे अरे, भाकर करपली. तुम्हाला बोलता बोलता नाही एवढी करपली म्हणा. अशा प्रकारे आता भाकरी चालू आहेत, भाकरी चालू आहेत. चार पाच भाकरी करायच्या आहेत. गवारीची शेंग केली आणि टोमॅटोची चटणी केली घरामध्ये गॅसवर. मिरचीचा ठेचा केला. आता भाकरी करते, चार पाच भाकरी करते. छान वाटतो बाहेर भाकरी करायला, छानच वाटतं बाहेर भाकरी करायला. फक्त भाकरी करते. लोखंडी तवा आहे, जास्त घासायचं काय आपल्याला हे नसतं. मग लोखंडी तवा असल्यामुळे भाकरी करणं, स्वयंपाक करायला छान वाटतं, काय नाही मजा वाटते. पण ते भांड्याचं मला लय पंचायत येते भांडी घासायला. माझी कुठलीच भांडी काळी नाही आहेत, कोणतेच भांडं पाणी तापाच्या पातेल्यापासून मी काळं नाही केलं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खाऊन पिऊन. ब्रुनो लय आगाऊ आहे. ब्रुनो ना जरा पण त्याला हे करून, जरा पण ब्रुनो त्याला ना जरा पण खाली उतरून देत नाही. हा ब्रुनो आगाऊपणा करतो, कोणाचंच चालू देत नाही. त्याला कोंबड्या खपत नाही, त्याला मांजरं खपत नाही, तो एकटाच पाहिजे.
कोंबड्या खाली आल्या की बघतो बघतो आणि कोंबड्याचा ताना काढतो का नाही? हा, लय लय काम केलं शाबासगिरीचं. तर का रे, खाऊन पिऊन तुला खायला पाहिजे, त्यांना खायला नको का? अरे डमऱ्या, हा ह्याला पाणी द्यायला पाणी, लय सेवा करावं लागती. पहा आपली पॅकिंग. काय नाही, थोडीशी मॅगी आहे आणि ह्याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, भरपूर तुरीची डाळ आणि उपवासाचं ह्याच्यामध्ये उपवासाचे पदार्थ आहेत तळायचे. आणि ह्याच्यामध्ये पापड्या वगैरे आहेत ज्वारीच्या. ही तुरीची डाळ आहे. काय ह्याच्यामध्ये काय आहे काय माहिती ह्याच्यात, हां सांडगे आहेत. आणि हा आपला घरचा मसाला आहे. मी दरवेळेस नेहमी असं थोडंफार घेऊनच जाते. हे आपलं तर हे लागतंच आपल्याला. हा घरचा आगरी मसाला आहे, काळा मसाला आहे, एवढंच नेणार आहे. ड्रेस आपला रेडी करून ठेवलेला आहे. आता इस्त्री केली, इस्त्री गरम आहे, बटन बंद आहे. तर आपल्याला अजून तयारी करायची, अजून जेवण वगैरे राहिले. कंटाळा आला, नकोच वाटतं मला जायला, पण काय करता, विलाजच नाही ना. आता आपल्याला जायची तयारी आहे, फार गडबडीमध्ये आहे मी. काय करायचं, एक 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 काम आवरता आवरता आवरतच नाही. आवरायचं तरी कुठपर्यंत माणसं आहे. ऐक, प्रवासामध्ये मला तर असं पण चप्पल घालून चालताच येत नाही मित्रांनो. मला चप्पल मी कधीच शक्यतो मी घालतच नाहीये. चप्पल मी फार कमी घालते. इथल्या इथं ठीक आहे. असे पाय माझे पिळले जातात चप्पलीने, मला जमतच नाही चप्पल. मी कधीच चप्पल घातली नाही. आहेत चपला इकडची इकडे पण आहे एक चांगली, तिकडे पण आहे, पण मी घालतच नाहीये. चप्पलीने आपल्याला 100% मी पडते चप्पल घातली की. तेव्हापासून मी चप्पलच घालत नाही. हा, चला आपली तयारी झाली आहे. हे कुठे दुपट्टा, त्याच्यावर झाका काहीतरी. अशा प्रकारे आपली तयारी झाली आहे. काय माहिती का, हे चढणारे चोर भटोरे असतात ना, त्याच्यासाठी हे सेफ्टी पण असतं ना, ऊन पण नाही लागत. माझं मागच्या वेळेस पर्स मारली ना, पर्समधली छोटी पर्स घेतली काढून. हात एवढा फुगलाय की बांगड्याच निघत नाही. मी रोज काढण्याचा प्रयत्न करते, सकाळी सकाळी काढायला पाहिजे. चला, आपली एक बॅग आहे आणि एक पर्स आहे.
एक पर्स आहे बस, बाकी काय नाही आहे. त्या जाऊशी वाटत नाही आहे. माझ्या भ्रूणाची मला फार काळजी आहे, पण काय करू, पर्याय नाही. माऊली ज्ञानेश्वर चरणी एकच प्रार्थना की लवकरात लवकर आम्हा सर्वांना एका जागी ठेव बस. आता आम्हाला लांब लांब नको आहे आता राहायला, असं काही दे आम्हाला की आम्ही एका जागी राहू असं. चला बरं, कधीपासून घमेला का खाते ग? आ तुला देऊन किती काम केली मी, तुझं अजून चालूच आहे घमेला फोडणं. म्हणे बाई काळजी घे बाळा, वेड्यासारखं करू नको, वेड्यासारखं करू नको. काय म्हणते मन्या? मन्या नुसती शेपटी हलवतोय मी बोलते तर. वेड्यासारखं करू नको बरं का. हां देईल ते खा. जाऊ का मन्या? ए मन्या, हां ते बघा शेपटी बघा, जा बोलतो. ठीक आहे चालले मी, बाय बाय. माझं बाळ, लाडका बाळ माझं, काय करावं आता मी त्याला काय बोलत नाही. झोपू दे, झोपू दे आता. जेवलाय मस्तपैकी, पाणी पण इथंच आहे. आल्यावर त्याला घरात घ्या. ए बाई सुटून वेड्यासारखी करू नको, लयच पळते चारीच्या चाय, पाय पाय उचलून वरती उड्या मारू नको हरणासारखी. हां हां थांब थांब डोळ्याला बघू काय लागले, थांब थांब डोळ्याला बघू काय लागले. हां निघाला, चल चल बाय बाय. आता मी काय खाऊ नाही आणला, नको हात चाटू माझा. शुभ्रा ए बाळा, जास्त वेड्यासारखे करू नको, सुटल्यावर उड्या बिड्या मारू नको जास्त. हां तुला तर सोडायचं, तू सुटली की आमच्या अंगावरच काटा येतो. आम्हाला एकदम फार मोठा प्रश्न पडतो ही शुभ्रा सुटल्यावर. शेवटी गावरान ते गावरान असतं ना, हे गावरान खोंड आहे, कसं ऐकल कोणाला. बाळा बाळा जाते मी. हा बाळा जास्त बाहेर पळू नको, भुकू नको. हा आ म्हणजे सोन्या माझ्या बाबू लय हुशार आहे बाई, लय माझा वाघ हुशार आहे. आपण लोकाचे कुत्रे मागे मागे येतात, मागे येत नाही. ह्याला दम दिला घरात बस म्हणलं की हा वट्टा सोडून आपला जात नाही कुठं. लोकाचे कुत्रे सगळ्या रानाला येड्या मारून येतात, आपलं जागेवरून हालत नाही आपलं. असं पण नाही की फ्लॅट आणि फ्लॅटच्या आतमध्येच आहे. 5 एकरामध्ये मोकार सोडलेला आहे, पण अजिबात बांध वलंडून जात नाही कुठं. गणपती बाप्पा मोरया.
1:45 वाजलेत, 3:30ला ट्रेन आहे. ST लवकर मिळत नाही म्हणून निघावं लागलं आणि आता 3:30 वाजता ट्रेन येणार आहे. पुण्याची पॅसेंजर आले पहा, आता हिच्या मागे आपली येणार आहे. पुण्याची पॅसेंजर आहे. चालले आता आपली, हिच्या मागे आपली इंद्रायणी येणार आहे. इंद्रायणी. पुणे आलं, पुणे जंक्शन, पुणे. पुण्यावरनं गाडी आपली हल्ली आता 6 वाजता पुण्यामध्ये येते. 6:30 6 वाजले, 6 वाजता गाडी आली, अर्धा तास गाडी इथेच थांबली. आणि पुणे जंक्शन, पुणे. मुलाचा मोबाईल पडला बघा. हा मुलगा आहे ना खाली, तो असा मोबाईल बाहेर काढला, असं ज्याने काढलाय, लगेच खालनं एक माणूस आला आणि त्या माणसाने असा फटका मारला ना, त्याच्या हाताचा मोबाईल खाली पडला. आता मग ह्या मुलाने ना चेन ओढली आणि ट्रेन थांबवली. तो बघा, तो मुलगा तिकडे बोलतोय बघा. मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल, ट्रेनमध्ये, चालू ट्रेनमध्ये खिडकीच्या बाहेर मोबाईल काढू नका. आणि मोबाईल काढला बघा, आता त्याला तो सहकार्य करत आहे ट्रेनवाला ड्रायव्हर, ट्रेनचा ड्रायव्हर सहकार्य करतोय. ट्रेनचा ड्रायव्हर सहकार्य करतोय. खूप मागे, खूप मागे, ते खूप मागे त्यांनी फटका मारला. अरे ओ नदी है ना, नदी है ना, नदी ब्रिज, अभी नदी के पीछे जाना पड़ेगा. हाँ. ए ट्रेन से क्या मतलब है? सुन, ए ट्रेन से क्या मतलब है? सब लोगों का खोटी होगा, ट्रेन से क्या मतलब है? पुलिस को कंफर्म कर देना तू बेटा.
तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का?
मी त्याला बघितलं, तो गाडी खाली येतो नाही. मीच बघ, मला वाटतं जीव देतो की काय ट्रेन खाली, पण तो मोबाईल घेतला त्याने. रेकॉर्डिंग नाहीये ना माझ्याकडे, मी बंद केला रेकॉर्डिंग. ड्रायव्हर काय माहिती काय करतात, ट्रेन थांबवली आता. सहकार्य त्यांचं काय असेल.
खंडाळ्याचा घाट, हा घाट आहे, घाट खंडाळ्याचा. Karjat bus stop, Karjat, Karjat bus stop Karjat आलेला आहे. भिवंडी बस स्टँड, भिवंडीला आलो बघा आम्ही. हे आमचं बस स्टँड आहे, भिवंडी बस स्टँड. एवढी ट्रॉफिक असते भिवंडीला नेहमी, एवढं नेहमी 30 दिवस असंच असतं, संडे असो वा मंडे. आपली गाडी आली बघा, आपली गाडी आली. पहा आमच्या भिवंडीची ट्रॉफिक, पहा आमच्या भिवंडीची एवढी रोज एवढी ट्रॉफिक असते. हा वंजारपट्टी लस्सी पार्सल घेतो, लस्सी, लस्सीवाले भैया पार्सल घरी.
अहिल्याबाई होळकर आहे ना?
नदी नाका ब्रिज. हा, आले एकदाशी घरी. 10:30 वाजले मला घरी यायला. आता मी फ्रेश होते, फार दमले मी. मित्रांनो, अशा प्रकारे मी इथं पोचलेली आहे भिवंडीला. एक किस्सा मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि मी शूट केला नाही आहे, कारण का जेव्हा पुण्यामध्ये गाडी थांबली ना ट्रेन, तेव्हा मी शूट करत होते. मी तुम्हाला दाखवलं बघा, मी तुम्हाला व्हिडिओ पण दाखवेल. मी पुण्याचा 1 सेकंद 2 सेकंद मी पुणा पण दाखवलं, पुण्याच्यापासून गाडी हललेली पण दाखवली आणि पुढे गाडी क्रॉसिंगला थांबली होती, तर एक गाडी समोरनं निघाली आणि मग ही आमची ट्रेन गेली. मग समोरची ट्रेन येत होती स्लो, ती पण येत होती आणि ही पण स्लो येत होती. एक व्यक्ती आला आणि व्यक्ती म्हणजे चांगला 30 वर्षाच्या पुढे असेल, 40-30च्या आसपास. ती व्यक्ती असं ट्रेनच्या खाली दबा धरून बसलेली आणि एक 15-16 वर्षाची मुलं होती, स्टुडंट होती का जॉब करत होती माहीत नाही. तर ते असं दरवाजामध्ये त्या मुलाने असं मोबाईल घेतला होता, बसला होता, काय करत होता. ट्रेन स्लो चाललेली. ती व्यक्ती ट्रेनच्या खालनं अशी धावत धावत आली आणि मी तेवढ्यात मी माझा कॅमेरा बंद केलेला. मला वाटलं आता हा जीव देतो की काय, ट्रेनच्या खाली उडी मारतोय, पण त्याने ट्रेनच्या खाली उडी नाही मारली. जो मुलगा बसला होता दरवाजा, त्याच्या हाताला फटका मारला आणि मोबाईल खाली पाडला आणि तो मोबाईल घेऊन पळाला. त्याच्या पुढचं मी तुम्हाला रेकॉर्डिंग पण दाखवेल. मोबाईल घेऊन पळालेला मी रेकॉर्डिंग केलेलं नाही आहे. तर मी एवढंच सांगते की ट्रेन स्लो असेल तेव्हा दरवाजामध्ये फॅशन म्हणून बसून मोबाईल हातात घेऊ नका. ठीक आहे ना, मोबाईल पडला, पण तोच मुलगा पडला असता तर चालू ट्रेनमधनं तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा दिवस आणि मी रजा घेते, इथेच थांबते व तुम्हाला पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि ट्रेनमध्ये मोबाईल हाताळू नका, स्लो ट्रेनमध्ये तर बिलकुलच नका. अरे बघा, हे ज्यूस आहे, हे ज्यूस आहे, मला लस्सी आवडते आणि हा ज्यूस आहे. आणि जेवणामध्ये काय झाकून ठेवले, मेंदू वडे वगैरे आहेत करून ठेवलेला पंचपक्वान, मेंदू वडे ते दिसला. आणि हा बघा पुलाव, काय
बिर्याणी.
ही बिर्याणी आहे, पण व्हेज बिर्याणी आहे, आम्ही सर्व शाकाहारी आहोत. आणि हे मेंदू वडे आहेत आणि चटणी केली तिकडे ठेवली चटणी. संध्याकाळी भाकरी चपाती कोणी खात नाही, चटणी संपली माझ्यासाठी आहे. हे माझंच आहे, माझा डब्बा आहे. आणि एवढे पापड घेतलेत, दही पण आहे, जे लागल त्याला जसं लागल तो तसं घेईल. अशा प्रकारे आजचा आमचा बेत आहे भिवंडीचा.